नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, जय भीम. दि धम्म सहिता ॲक्शन कमिटी ऑफ इंडिया राष्ट्रीय मुख्य समन्वयक ॲडव्होकेट दिलीप डी काकडे यांच्या पत्रकार परिषदेची ही बातमी आहे. भारत सरकारने बोधगया टेम्पल ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करून केंद्रीय कायदा करावा, अशी पत्रकार परिषदेमध्ये ॲडव्होकेट दिलीप काकडे यांनी मागणी केली आहे. दि धम्मसहिता ॲक्शन कमिटी ऑफ इंडिया यांच्या समन्वयाद्वारे बोधगया महाबोधी महाविहार मुक्ती संदर्भात सर्वोच्च न्यायालयात तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेची दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी न्यायमूर्ती एम एम सं सुंदेशर एम एम सुंदरेश आणि आदरणीय न्यायमूर्ती एन कोटीश्वर सिंग यांच्या खंडपीठासमोर सुनावणी होऊन ती स्वीकारण्यात आली स्वीकारण्यात आली. न्यायालयाने प्रतिवादींना नोटीस काढणे आणि या विषयावरील मुख्य याचिकेवर ही याचिका जोडणे असे आदेशही सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत, अशी माहिती ॲडव्होकेट दिलीप काकडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. याचिकेद्वारा पुढीलप्रमाणे मागण्या के करण्यात आलेल्या आहेत. भारतीय संविधानातील अनुच्छेद बत्तीस, पंचवीस, सव्वीस, एकोणतीस आणि तीस अंतर्गत आदेश जारी करून त्याद्वारे एक बोधगया टेम्पल ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास हा असंविधानिक आहे असे जाहीर करावे, कारण तो एकोणीसशे पन्नासच्या भारतीय संविधानातील अनुच्छेद तेराशी विसंगत आहे. दोन, बोधगया टेम्पल ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करून तो बा बाजूला करण्यात यावा, कारण संविधानातील मूलभूत हक्क पंचवीस, सव्वीस आणि एकोणतीसशी विसंगत आणि अवमानकारक आहेत, न्यायसंगत नाही. तीन, भारत सरकारला बोधगया टेम्पल ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करावयास सांगण्यास येऊन त्या जागेवर केंद्रीय कायदा करण्यात यावा. चार, भारत सरकारने केंद्रीय कायदा बनवून महाबोधी महाविहाराचे संपूर्ण नियंत्रण, व्यवस्थापन व प्रशासन बौद्धांच्या त्या ताब्यात द्यावे. पाच, बोधगया बो महाबोधी महाविहाराच्या जागेमध्ये जे अतिक्रमण झालेले आहे ते सरकारने हटवावे, जेणेकरून तेथे येणाऱ्या जगभरातील बौद्ध लोकांना पूजाविधी करण्यासाठी अडचण येणार नाही. तसेच बोधगया महाबोधी महाविहाराचे व्यवस्थापन, नियंत्रण आणि प्रशासन हे धार्मिक श्रद्धा, विश्वास आणि पूजा यांना धरून न्यायसंगत होईल. सहा, भारत सरकारला सांगण्यात यावे की ज्याप्रमाणे राम जन्मभूमी बाबरी मस्जिद केसमध्ये मुस्लिमांना स्वतंत्र जमीन दिली होती, त्याप्रमाणे हिंदूंना पूजा व धार्मिक कार्यासाठी स्वतंत्र जमीन देण्यात यावी. सात. भारत सरकारला सांगण्यात यावे की जगातील बौद्ध भिक्खू, बौद्ध अनुयायी आणि सर्वसाधारण लोक यांना बौद्ध धर्माप्रमाणे पूजाविधी करणे याचे संपूर्ण स्वातंत्र्य मिळाले पाहिजे, कारण बोधगया महाबोधी महाविहार हे युनेस्कोने जागतिक विरासत म्हणून जाहीर केलेले आहे. याचिकाकर्ते ॲडव्होकेट दिलीप काकडे यांचे नेतृत्वात धम्मसहिता ॲक्शन कमिटी ऑफ इंडिया इंडियाच्या पाच समन्वयकांद्वारे ही ऐतिहासिक याचिका दाखल करण्यात आलेली आहे. याचिकाकर्ते आहेत पुढीलप्रमाणे: ॲडव्होकेट दिलीप दगडू काकडे, मधुकर अर्जुन मर्चंडे मधुकर अर्जुन मर्चंडे तथा दादा मर्चंडे, शशिकांत लुमाजी भालेराव, हरिश्चंद्र मानाजी पवार आणि डॉक्टर मुकेश भानुदासजी दुपारे हे याचिकाकर्ते आहेत. ही सर्व माहिती दि धम्मसहिता ॲक्शन कमिटी ऑफ इंडिया राष्ट्रीय मुख्य समन्वयक ॲडव्होकेट दिलीप काकडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. ॲडव्होकेट दिलीप काकडे पत्रकार परिषदेत बोलताना काय म्हणाले ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू.
धम्मसहिता ॲक्शन कमिटी ऑफ इंडियाच्या समन्वयकाद्वारे बोधगया महाबोधी महाविहार मुक्ती संदर्भात सर्वोच्च न्यायालयात दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी याचिका दाखल करण्यात आली होती. याचिकेची दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आदरणीय न्यायमूर्ती सुंदरेश आणि आदरणीय न्यायमूर्ती एन कोटीसर सिंग यांच्या खंडपीठासमोर सु सुनावणी होऊन ती स्वीकारण्यात आलेली आहे. न्यायालयाने प्रतिवादींना नोटीस काढणे आणि या विषयातील विषयावरील मुख्य याचिकेबरोबर ही याचिका जोडणे असे आदेश दिलेले आहेत. या याचिकेमधील मागणी आम्ही अशा पद्धतीने केलेल्या आहेत की भारतीय संविधानातील अनुच्छेद बत्तीस, पंचवीस, सव्वीस, एकोणतीस आणि तीस अंतर्गत आदेश जारी करून त्याद्वारे बोधगया टेम्पल ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास हा असंविधानिक आहे असे जाहीर करावे, कारण तो एकोणीसशे पन्नासच्या भारतीय संविधानातील अनुच्छेद तेराशी विसंगत आहे. बोधगया टेम्पल ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करून तो बाजूला करण्यात यावा, कारण तो संविधानातील मूलभूत हक्क पंचवीस, सव्वीस आणि एकोणतीसशी विसंगत आणि अ- अवमानकारक आहे, न्यायसंगत नाही. भारत सरकारला बोधगया टेम्पल ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करण्यास सांगण्यात येऊन त्या ठिकाणी केंद्रीय कायदा करण्यात यावा. भारत सरकारने केंद्रीय कायदा बनवून महाबोधी महाविहाराचं संपूर्ण नियंत्रण, व्यवस्थापन व प्रशासन बौद्धांच्या ताब्यात द्यावे.
बोधगया महाबोधी महाविहाराच्या जागेमध्ये जे अतिक्रमण झालेले आहे ते सरकारने हटवावे, जेणेकरून इथे येणाऱ्या जगातील बौद्ध लोकांना पूजाविधी करण्यासाठी अडचण येणार नाही. भारत सरकारला सांगण्यात यावे की ज्याप्रमाणे राम जन्मभूमी बाबरी मस्जिद केसमध्ये मुस्लिमांना स्वतंत्र जमीन दिली होती, त्याप्रमाणे हिंदूंना पूजा व धार्मिक कार्यासाठी स्वतंत्र जमीन देण्यात यावी. भारत सरकारला सांगण्यात यावे की जगातील बौद्ध भिक्खू, बौद्ध अनुयायी आणि सर्वसाधारण लोक यांना बौद्ध धर्माप्रमाणे पूजाविधी करणे याचे पूर्ण स्वातंत्र्य मिळाले पाहिजे, कारण बोधगया महाबोधी महाविहार हे युनेस्कोने जागतिक विरासत म्हणून जाहीर केलेले आहे. अशा पद्धतीची याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मान्य झालेली आहे. ही याचिका मी स्वतः ॲडव्होकेट दिलीप काकडे, माझ्या बाजूला मधुकर अर्जुन मर्चंडे म्हणजे दादासाहेब मर्चंडे आहेत, त्यानंतर शशिकांत लुमाजी भालेराव हे आहेत, उजव्या बाजूला हरिश्चंद्र मानाजी पवार आहेत, त्यानंतर.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.